नमस्कार, आपली सुरू आहे सप्तचक्र हिलर कसं बनायचं याविषयीची व्हिडिओ सिरीज आणि आज आपण पाहणार आहोत की सप्तचक्राचं एकत्रितपणे ध्यान कसं करायचं. कारण की याविषयी भरपूर प्रश्न, भरपूर कमेंट्स आलेले होते का सप्तचक्राचं एकत्रितपणे ध्यान कसं करायचं हे सांगा म्हणून, तर ते आज आपण पाहणार आहोत. यानंतर पुढच्या व्हिडिओपासून सप्तचक्रामधले ब्लॉकेजेस कसे ओळखायचे आणि कसे दूर करायचे आणि आपलं व्यक्तिमत्व अजून कसं छान बनवायचं याविषयी आपण माहिती पाहणार आहोत. आणि त्यानंतर हे हिलर बनताना आपण इतरांवर कसे उपचार करू शकतो याविषयीचे काही व्हिडिओ येतील आणि मग तुम्हाला काही प्रश्न विचारले जातील आणि त्याच्या माध्यमातून तुम्हाला उत्तर द्यायचे आहे आणि तुम्हाला मिळवायचं आहे सप्तचक्र हिलरचं सर्टिफिकेट. अनेक लोकांचे प्रश्न आहेत की कोर्स कसा करायचा हे सांगा. कोर्स याच यूट्यूबवर चॅनलवर होणार आहे. आपण आत्तापर्यंत तुम्ही जर आपल्या व्हिडिओ चॅनलमध्ये पाहिलं असेल तर फ्री कोर्स एक दोन तीन चार पाच असे सतरा अठरापर्यंत आता झालेले आहेत. तर ते प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहायचा आहे. अगदी एक एक व्हिडिओ तुम्ही दोन दोन तीन तीन वेळा पहा, त्याच्यामधून तुम्ही काही नोट्स काढा, तुम्हाला अजून त्याच्यामध्ये ज्ञान मिळेल आणि मग त्यानंतर तुम्हाला जे काही प्रश्न विचारणार आहे त्या प्रश्नांची उत्तरं द्यायची आहेत. लक्षात घ्या, हा जो कोर्स आहे हा पेड कोर्स साधारणपणे पाच ते सात हजार रुपयाचा आहे. बाहेर पंचवीस ते तीस हजार रुपये देखील घेतात, पण आपण हा कोर्स यूट्यूबच्या माध्यमातून पूर्णपणे मोफत विनामूल्य देतो आहे. कारण आपल्याला प्रत्येक शरीराचं जे काही ध्यान आहे ते करायचं आहे आणि आपल्या प्रत्येकाला आपल्या स्वतःची काळजी घ्यायची आहे यासाठी. तर मी तुम्हाला एक सांगेल का आपल्या चॅनलवरती जे काही व्हिडिओ आहे तो प्रत्येक व्हिडिओ तुम्ही पहा, अगोदरचे व्हिडिओ पहा, त्याच्यामध्ये देखील तुम्हाला माहिती मिळणार आहे. याच चॅनलवरती आपल्याला हा कोर्स करता येणार आहे. तर आत्ता आपण सप्तचक्राचं एकत्रितपणे ध्यान कसं करायचं ते आपण पाहणार आहोत. बघा, सर्वात अगोदर तुम्हाला सप्तचक्राचं ध्यान एकत्रितपणे करायचं असेल किंवा प्रत्येक चक्राचं ध्यान वेगळं वेगळं करायचं असेल तर आपल्याला ओंकार करण्याची आवश्यकता असते. आणि ओंकार करत असताना तीन वेळेला, चार वेळेला, सात वेळेला, कमीत कमी तीन वेळेला आपल्याला ओंकार करायचा असतो. त्यासाठी आपल्या डाव्या हातावर उजवा हात घ्यायचा, डोळे जे आहेत ते बंद करायचे आहेत, पाठीचा मणका ताठ, दीर्घ श्वास, छातीत पोटात हवा भरून घ्यायची आणि तोंडाने ओम म्हणत असताना तोंडावाटे आणि नाकावाटे श्वास सोडायचा आहे. ओ परत दीर्घ श्वास. ओ.
परत दीर्घ श्वास. ओ रिलॅक्स बसायचंय. संपूर्ण शरीर हे तुम्हाला चैतन्यमय वाटेल कमीत कमी तीन वेळा ओंकार केल्यानंतर. त्यानंतर ही मुद्रा जी आहे याला ज्ञान मुद्रा असं म्हणतात किंवा ध्यान मुद्रा असं म्हणतात. ही मुद्रा आपल्याला करायची आहे आणि आपल्या मांडीवरती आपले तळहात वरच्या दिशेने असतील अशा प्रकारे बसायचं आहे. परत डोळे बंद करायचे आहे. आपण एक एक चक्र तीन वेळेला घेणार आहोत. तुम्ही कमीत कमी तीन वेळेला किंवा जास्तीत जास्त कितीही वेळेला घेऊ शकता. पहिलं चक्र जे आहे ते मूलाधार चक्र. आपल्या माकड हाडाच्या इथे आणि पुढच्या दिशेने अगदी समोर खालच्या बाजूला एक लाल रंगाचं फूल घड्याळाच्या काट्याप्रमाणे फिरतं असं इमॅजिन करायचं आहे. मूलाधार चक्राचा मंत्र आहे लम. त्यासाठी देखील दीर्घ श्वास घ्यायचा आहे. लम. लम. लम.
थोडा शांत बसायचं. आपल्या मूलाधार चक्राच्या इथे थोडं फील होणार तुम्हाला. नंतर आपलं लक्ष आपल्या नाभीच्या म्हणजे आपल्या बेंबीच्या चार बोटं खाली घ्यायचं आहे. तिथे लक्ष केंद्रित करायचं आहे. एक नारंगी रंगाचं फूल घड्याळाच्या काट्याप्रमाणे फिरतं आहे असं इमॅजिन करायचं आहे. आणि स्वाधिष्ठान चक्राचा मंत्र आहे वम, व आणि म, वम. दीर्घ श्वास घ्यायचा. वम. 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 म जेवढा ताणता येईल प्रत्येक वेळेला तेवढा ताणायचा प्रयत्न करायचा आणि शरीरातून पूर्ण श्वास हा बाहेर आपल्याला सोडायचा आहे. त्यानंतर आपल्या नाभीवरती, आपल्या बेंबीवरती लक्ष केंद्रित करायचं आहे. या ठिकाणी मणिपूर चक्र असतं. मणिपूर चक्राचा रंग जो आहे तो आहे पिवळा. आपल्या बेंबीवरती, नाभीवरती पिवळ्या रंगाचं फूल घड्याळाच्या काट्याप्रमाणे फिरतं असं इमॅजिन करायचं आहे. क्लॉकवाईज फिरतं असं इमॅजिन करायचं आहे. दीर्घ श्वास. त्याचा मंत्र आहे रम. रंग. रंग. रंग.
नंतर आपलं लक्ष छातीच्या मध्यभागी हृदयाच्या बाजूला केंद्रित करायचं आहे. या ठिकाणी हृदय चक्र म्हणजे अनाहत चक्र असतं आणि याचा रंग जो आहे तो आहे हिरवा आणि याचा मंत्र जो आहे तो आहे यम, य आणि म. डोळे बंद. आपल्या छातीवरती एक हिरव्या रंगाचं फूल घड्याळाच्या काट्याप्रमाणे फिरतं असं इमॅजिन करायचं आहे. दीर्घ श्वास. यंग यंग यंग. थोडा वेळ शांत बसायचंय. एक चेहऱ्यावरती हलकीशी स्माईल आणायची आहे. आपण हे स्वतःसाठी, स्वतःच्या शरीरासाठी, स्वतःच्या उन्नतीसाठी करतो आहे. याच्यातून चांगलाच लाभ आपल्याला होणार आहे. त्यानंतर आपलं लक्ष आपल्या कंठचक्रावर म्हणजे कंठावरती केंद्रित करायचं आहे. इथला रंग आहे आकाशी आणि कंठचक्राचं बीजमंत्र आहे हम, ह आणि म. आपलं संपूर्ण लक्ष आपल्या कंठचक्रावरती. एक आकाशी रंगाचं फूल घड्याळाच्या काट्याप्रमाणे फिरतं असं इमॅजिन करायचं आहे आपल्या कंठावरती. हम हम हं. त्यानंतर आपलं लक्ष दोन्ही भुवयांच्या मध्ये आज्ञाचक्रावरती केंद्रित करायचं आहे. आज्ञाचक्राचा मंत्र आहे उम, अ उ म उम. आपल्या भुवयांच्या मध्ये एक निळ्या रंगाचं फूल घड्याळाच्या काट्याप्रमाणे फिरतं असं इमॅजिन करायचं आहे. लक्ष केंद्रित करायचं आहे. दीर्घ श्वास. उम. ओम. ओम. प्रत्येक वेळेला म म्हणताना पूर्ण श्वास शरीरातला सोडून द्यायचा आहे, ज्याला आपण उश्वास म्हणतो तो सोडायचा आहे. आता आपलं संपूर्ण लक्ष आपल्या सहस्त्रार चक्रावरती केंद्रित करायचं आहे. लहान मुलांची ज्या ठिकाणी टाळू असते, जो नरम भाग असतो त्या ठिकाणी केंद्रित करायचा आहे. या ठिकाणी एक जांभळ्या रंगाचं किंवा सोनेरी रंगाचं फूल फिरतं आहे, ते पण घड्याळाच्या काट्याप्रमाणे असं इमॅजिन करायचं आहे. दीर्घ श्वास. ओम.
जास्तीत जास्त प्रत्येक वेळेला म खेचण्याचा प्रयत्न करा. रिक्त व्हा. आपल्या शरीरामध्ये जी निगेटिव्हिटी आहे ती या माध्यमातून लगेच रिमूव्ह होत असते. अगदी थोडा वेळ देखील जर आपण हे मेडिटेशन, हे ध्यान केलं तरी देखील आपल्याला लगेच फरक हा दिसत असतो. शांत बसा. चेहऱ्यावर हलकं स्माईल आणा. तुमच्या शरीरातली निगेटिव्हिटी निघून गेलेली आहे. एक श्वास घ्या. हा घेतलेला श्वास पूर्ण सकारात्मक असेल. श्वास भरून घ्या. स्वतःला सांगा, मी निरोगी आहे, मी निरोगी आहे, माझ्याकडे भरपूर संपत्ती आहे, माझ्याकडे ज्ञान आहे, मी आनंदी आहे, मी आनंदी आहे. तुम्हाला जे जे स्वतःबद्दल पॉझिटिव्ह सांगायचं असेल ते आहे म्हणून सांगा. समजा तुमच्याकडे आत्ता नोकरी नाहीये तरी तुम्ही सांगा, माझ्याकडे खूप छान नोकरी आहे, मी महिन्याला एक लाख रुपये, दीड लाख रुपये पगार घेतो. हे तुम्ही बिनधास्त सांगा. येणाऱ्या काही दिवसामध्ये ती गोष्ट तुमची शंभर टक्के नव्हे हजार टक्के पूर्ण होणार आहे, कारण ही सप्तचक्रांची ताकद आहे. शांत बसा. मग सांगायचंय, मी आनंदी आहे, मी आनंदी आहे, मी आनंदी आहे, मी समाधानी आहे. जेवढा वेळ तुम्हाला बसता येईल तेवढा वेळ बसायचंय. शांत. नंतर तळहाताला तळहात घासायचे, डोळ्यावर फिरवायचे, हात असे करायचे आहेत. आपली नजर थोडा वेळ आपल्या तळहातांवर ठेवायची आहे आणि मग आपल्याला दुसरीकडे पाहायचं आहे. अतिशय प्रभावी, अतिशय महत्त्वाचं.
ही साधना आहे, हे मेडिटेशन आहे, हे ध्यान आहे. आपल्याला स्वतःचा उद्धार करायचा असेल तर यासाठी अतिशय पॉवरफुल हे ध्यान आहे. तुम्ही आता सर्वजण सप्तचक्र हीलर बनणार आहात, यासाठी तुम्हाला हे ध्यान करणं गरजेचं आहे. आत्ता आपण सप्तचक्र हीलर कसं बनायचं या टप्प्यामध्ये आलेलो आहोत. आजपासूनच एकवीस दिवस मी ज्याप्रमाणे सांगितलेलं आहे ते ध्यान तुम्ही आत्ता करा. एका वेळेला सातही चक्रांचं ध्यान तुम्ही करू शकता. याच्यामध्ये डिटेल काय आहे ते मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, ते व्हिडिओ तुम्ही पहा. मी मगाशी बोलल्याप्रमाणे एक एक व्हिडिओ तुम्ही भरपूर वेळा पहा, त्याच्या नोट्स काढा, तुम्हाला समजेल की हा विषय अवघड नाही आहे तर तो सोपा आहे. दररोज हे ध्यान करा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे नक्की सांगा. त्याचबरोबर हा व्हिडिओ अधिकाधिक शेअर करा. चॅनेलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे यापुढचे सगळे व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत एकवीस दिवस आजपासून संकल्प करा, कमीत कमी एकवीस दिवस मला हे ध्यान करायचं आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसहित. ओम. धन्यवाद.